माझ्या माहितीनुसार हे टेंडर 21% बिलो आहे. तुम्ही 21% बिलोला ऍक्सेप्टच का केलं, हे मी अधिकाऱ्यांना विचारणार आहे पहिले. आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये 21% मायनस जाऊन जर तो टेंडर घेतोय तर त्याचा दर्जा कसा असणार आहे, हा सुद्धा महत्वाचा विषय. मी आयुक्तांना विनंती करणार आहे की जे असे टेंडर 21%, 25%, 20% बिलो येत आहेत ते टेंडर रद्द केले पाहिजेत, अन्यथा त्या कामाचा दर्जा मिळणार नाही. आणि ठेकेदार चोरी करत असेल तर मी सरळ सांगेल त्याची तक्रार करा, गावकीने करा, माझ्याकडे आणून द्या, मी बसलोय. त्याला सरळ कसं करायचं आम्हाला माहिती आहे, तो कोणी असू दे, तो आपला असला तरी चालेल, परंतु कामामध्ये भ्रष्टाचार अजिबात आम्ही सहन करणार नाही. आम्ही तुम्हाला विकास निधी का देतो? त्या गावचे 20-20, 25-25 वर्ष रस्ते टिकले पाहिजे, त्या गावाचा विकास तसाच राहिला पाहिजे. दर वर्षांनी 2 वर्षांनी निधी मिळणार आहे का? आता तुम्ही सांगितलं अजून एक प्रमुख रस्ता आहे, तोही करायला पाहिजे, तोही करू, करण्याबद्दल वाद नाही, परंतु ते रस्ते टिकले पाहिजे, त्या रस्त्यावरून आपल्या लोकांना सुविधा प्राप्त झाली पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि आम्ही जास्तीत जास्त या शहराचं विकासाचे राजकारण करणारी नेते आहोत, कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून तुम्ही जिथं जिथं जाल त्या भागामध्ये तुम्हाला विकास कामं सुरू असलेली दिसत आहेत. राजकारण राजकारणाच्या जागेवर आहे, परंतु आम्ही ते आज मला सांगा 5.25 वर्ष आम्ही नगरसेवक आहोत का? पण शिवसेनेचंच काम चालू आहे, कुणाचंच काम चालू नाही. ही भूमिका घेऊन आम्ही सगळीकडे काम करतोय.